बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, Mahadhurala महाब्रेकिंग न्यूजमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत महाब्रेकिंग न्यूज, जी महायुती संदर्भात आहे, विशेषतः भाजप संदर्भात आहे. यापूर्वी आपण भाजपमध्ये 5 भूकंप होणार अशी बातमी दिली होती. त्यातले 4 भूकंप झालेले आहेत. आता 5वा भूकंप कधी होणार याची प्रतीक्षा आहे. भाजपमध्ये हा वादविवाद सुरू असतानाच गणेश विसर्जन मिरवणुकीत आणखीन एक वाद पाहायला मिळाला. हा वाद होता शहरातल्या भाजपमधील. खरं तर गणेश विसर्जन मिरवणुकीत सर्वच पक्षांनी स्वागत कक्ष स्थापन केले होते, ज्या अगदी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे सगळ्यांनीच मिरवणूक मार्गावर स्वागत कक्ष उभारले होते. आलेल्या सर्व मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचा या स्वागत कक्षात स्वागत होत होतं. या मिरवणूक मार्गावर भाजपच्या शेजारी एक कक्ष उभारला होता. तो कक्षच काल दिवसभर विसर्जन मिरवणूक मार्गावर चर्चेचा ठरला. खरं तर एखाद्या पक्षाचा कक्ष उभारल्यानंतर त्याच्या शेजारी त्याच पक्षातल्या प्रमुखानं स्वतंत्र कक्ष उभं करून एक वादाला ठिणगी टाकलेली आहे. गेले काही दिवस भाजपमध्ये धुसफूस सुरू आहे. सत्यजित कदम यांनी काल भाजपच्या स्वागत कक्षाच्या शेजारी सत्यजित कदम फाउंडेशन नावानं नवा स्वागत कक्ष उभारला आणि दिवसभर ते त्या स्वागत कक्षाच्या माध्यमातून मंडळांचं स्वागत करत होते. खरं तर पक्षाचा एक अधिकृत स्वागत कक्ष असताना सत्यजित कदम यांनी शेजारीच नवा स्वागत कक्ष कशासाठी स्थापन केला याची काही कारणं आहेत. गेल्या पोटनिवडणुकीत सत्यजित कदम यांना भाजपनं उमेदवारी दिली. राज्यभरातील भाजपची ताकद त्यांच्या मागे उभे राहिली. जवळजवळ 80,000 मते त्यांना मिळाली, पण विजयापर्यंत ते पोहोचू शकले नाहीत. त्यापूर्वी ते काँग्रेसच्या वतीनेही कोल्हापूरमधून लढले होते, तेव्हाही त्यांचा पराभव झाला होता. आता या निवडणुकीत ते पुन्हा इच्छुक आहेत, म्हणजे भाजपची उमेदवारी आपल्याला मिळावी यासाठी ते प्रयत्न करत आहेत. याच वेळी भाजपमध्ये महेश जाधव, राहुल चिकोडे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृष्णराज महाडिक इच्छुक आहेत, त्यांना उमेदवारी हवी आहे.
ही जागा भाजपला मिळणार का की शिवसेना शिंदे गटाला मिळणार याचा निर्णय अजूनही झालेला नाही. पण एकूण राजकीय हालचाली आणि अंदाजानुसार ही जागा शिवसेना शिंदे गटाला जाण्याची शक्यता जास्त आहे आणि राजेश क्षीरसागर हे तेथील उमेदवार असण्याची शक्यता अधिक आहे. यामुळे आता ही जागा जर भाजपकडे गेली तर आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून सत्यजित कदम प्रयत्न करत असताना ती मिळण्याची शक्यता कमी होत असल्याचं त्यांना दिसत आहे. त्यामुळं एक वेगळी नाराजी त्यांच्यामध्ये आहे. हीच नाराजी काल गणेशोत्सव मिरवणुकीच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केलेली आहे. कारण एकीकडं तिकीट मिळण्याची चिन्ह कमी झाली आहेत, <clears throat> ह्या पक्षाला ही जागा मिळणार का याबाबत ही साशंकता निर्माण झालेली आहे. यामुळं मुळात भाजपमध्ये महाडिक गट जो नव्यानं आलेला आहे आणि जुना भाजप असा वाद आहे, तो कितीही लपवून ठेवायचा प्रयत्न झाला तरी तो अधूनमधून धुमसत असतो. मध्यंतरी शहर पदाधिकारी निवडीतही हा वाद उफाळून आला. यामुळं आता एकूणच पुन्हा एकदा या भाजपमध्ये धुसफूस सुरू झालेली आहे. कारण काल जी घटना घडली, नाना कदम यांनी ज्या पद्धतीनं स्वतंत्र कक्ष स्थापन केला त्याची तक्रार तातडीनं कालच भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्याकडे केली. चंद्रकांत दादांना फोन करून सांगितलं की असं असं झालेलं आहे. दादांनाही धक्का बसला, कारण भाजप हा शिस्तप्रिय पक्ष. अशा शिस्तप्रिय पक्षात भाजपचाच नेता भाजपच्या कक्षातला आणखीन एक समांतर कक्ष स्थापन करतो आणि एक वेगळा मेसेज देतो. यामुळे पक्षातली धुसफूस, वाद आता काल मिरवणूक मार्गावर बाहेर आलेली आहे. याचा फटका निश्चितपणे या पक्षाला बसण्याची चिन्ह आहेत, कारण एक वेगळा मेसेज या निवडणुकीच्या तोंडावर जाणार आहे. कारण या पक्षात वाद आहे, हा मेसेज ऐन निवडणुकीच्या तोंडावर जर गेला तर त्याचा त्रास या पक्षाला किंवा काही नेत्यांना होण्याची चिन्ह आहेत. खरं तर धनंजय महाडिक हे सक्षम नेते आहेत, ते वाद मिटवतील, पण तोपर्यंत जो काय मेसेज जातो तो मात्र या पक्षाला त्रासदायक आहे. कारण यापूर्वीच समरजित घाटगे, राहुल देसाई यांनी पक्षाला रामराम केलेला आहे. महायुतीतील आणखी काही नेते महायुतीला रामराम करण्याच्या नादात आहेत. अशा वेळी इनकमिंग होण्याऐवजी आउटगोईंग वाढल्यामुळं त्याचा त्रास भाजप आणि महायुतीला होण्याची चिन्ह आहेत. यामुळे एकीकडं पक्ष एकसंघ राहावा, एकसंघ दिसावा यासाठी प्रयत्न सुरू असतानाच गणेश विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी वाद बाहेर आला. त्यामुळे हा त्रासदायक ठरण्याची चिन्ह एकूणच भाजपला आहेत. यातून निश्चितपणे तोडगा काढला जाईल, वाद मिटवला जाईल, समजूत काढली जाईल. पण काल दिवसभर जी काय चर्चा झाली नाना कदम यांच्याबाबत, त्यांनी उघडपणे व्यक्त केलेल्या नाराजीबाबत, तो मात्र शिस्तप्रिय भाजपला निश्चितच शोभणारा नव्हता. त्याचे पडसाद भविष्यकाळात नक्की उमटतील, पण ते अधिकाधिक उमटू नयेत यासाठी भाजप नक्की प्रयत्न करेल यात शंका नाही.